अहिल्यानगर येथील अकोले मतदारसंघात मोठा राजकीय भूकंप घडला आहे. आदिवासी बहुल क्षेत्रात ठाकर समाजाचे प्रभावी नेते आणि अकोले पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी शिवसेने शिंदे गटात प्रवेश केला आहे. यांच्यासोबत विविध ग्रामपंचायतीतील सुमारे 60 आजी माजी सरपंच, अकोले नगरपंचायतीचे 14 आजी माजी नगरसेवक तसेच विविध सहकारी संस्थांचे संचालक आणि शेकडो कार्यकर्ते eknathshinde यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधणार आहेत. शनिवारी सकाळी अकोले शहरातून 100हून अधिक वाहनांमधून कार्यकर्त्यांचा ठाण्याकडे भव्य मोर्चा रवाना झाला. त्यामुळे अकोल्यात मोठी चर्चा सुरू आहे की eknathshinde यांनी उद्धव ठाकरे, sharadpawar, devendrafadnavis आणि ajitpawar यांना एकाच वेळी जबर धक्का दिला आहे. शिवसेना एकसंध असताना अकोले तालुक्यात पक्षाची मोठी ताकद होती आणि त्यावेळी मेंगाळ उपसभापती पदावर होते. मात्र नंतर शिवसेनेच्या फाटाफुटीमुळे स्थिती बदलली. आता मेंगाळ यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाला अकोल्यात नवसंजीवनी मिळेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. मारुती मेंगाळ यांचा राजकीय प्रवास पाहिला तर ते सुरुवातीला शिवसेनेसोबत होते. काही वर्षापूर्वी त्यांनी पक्ष सोडून अजित पवार यांच्यासोबत गटबांधणी केली. 2024मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवून त्यांनी तब्बल 10,000 मते मिळवली होती. आता त्यांनी पुन्हा नव्या राजकीय प्रवासाची सुरुवात शिंदे गटात प्रवेश करून केली आहे. मारुती मेंगाळ यांनी स्पष्ट सांगितले की eknathshinde यांच्या कार्यशैलीवर प्रभावित होऊन आणि अकोले तालुक्याच्या विकासासाठी आम्ही हा निर्णय घेतला आहे.